वायपरची मशीन खराब झाली आहे. वायपरची मशीन लावायला आलोय आपण गॅरेजला. अभी होएगा ना?
और अभी हो रहा और कभी होगा यार.
अरे थोडा बोलो यार.
तुम यूट्यूब पे दिखेंगे भाई, तुम काम कर रहे हैं ना, तुम सब यूट्यूब पे दिखेंगे अभी.
आताच मशीनचं काम करणार आहे लगेच. वो वायपर निकाल देने का है क्या? फेंक दो, फेंक दो. नया लाया है मैं, पर अभी नहीं लाया है. अभी लेके आता तो काम हो जाता था यार. शी. नवीन वायपर आहे आपल्याकडे, तो लावायचा आपल्याला.
दर टायमाप्रमाणे काका काहीतरी विसरतो, त्या टायमाला पण विसरले.
हा, अरे विसरलो म्हणजे अचानक आलोय ना, आता आठवण आली की पाऊस जास्त पडतोय, हे करू. वायर नाही जॉईंट आहे ना, तर वायर तर असं हे झालंय, त्याला काम तर चालू आहे. मुलुंड ईस्ट नवीन वायपर आलेत नाही, कार सारखे वायपर आलेत शेटकडे. मुलुंड ईस्टला नाणेपाड्यात आहे गॅरेज हे. इकडे आल्यावर तुम्हाला भेटेल. हे बघा असं जॉईंट आहे, म्हणजे क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, क्वालिटी पण भारी आहे याची. क्वालिटी बघा याची.
नागे आहे ना, मग कुठला भाई अलग नागे हा.
वायपर घेतला वायपर, आता फिटिंग होईल वायपर. फिटिंग करतोय वायपर आपण. मोटर जरा जाम झालेली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण वायपर बसवायला आलेलो. वायपर तर बसवतोय हा नवीन वायपर लावून झाला वायपर नवीन, मस्त आहे एकदम.
शोरमा आणलाय बायकोनी कामावरनं येताना. आणि झोपलेलो, आता उठलोय.
हे करा
आई ब्लॉग करत होती
काही पण.
काय आता नव्हती करत, तू चालू करून दिलेलं आहेस ना.
हा, मी चालू करून
तर मित्रांनो, लॅपटॉपमध्ये ना आपल्या मोबाईलमधले जे व्हिडिओ फोटो आहेत ते टाकतोय, कारण आपण जे एडिट करतो व्हिडिओ तर ॲक्शन कॅमेरामध्ये जे व्हिडिओ येतात ना ते जास्त क्वालिटीचे असतात, का जास्त एम बीचे असतात, त्यामुळे आपल्या मोबाईलला सपोर्ट नाही करत. तर त्याच्यासाठी मी मोबाईलमधले जे व्हिडिओ फोटो आहेत ते सगळं खाली करतो आहे, जेणेकरून मला ह्याच्यात व्हिडिओ टाकता येतील. करतेस काय तू ते सांग.
करते साईडला.
काढून.
कशाचे?
तर फोटो काढलेले आता माका जर होय झालं तर तो मिळायचो नाही असं.
हम्म. मिळतो मिळतो.
अरे स्टु ह्याच्या स्टुडिओज वगैरे देतात तसं मिळतं.
देतात देतात हो.
तसे तसे नाही, म्हणजे आपल्याला करावे लागतील,
कसे भेटतात? H D H D quality भेटेल ना?
आपल्याला करावे लागतील ना तसे. एच डी क्वालिटी नाही. ती काय बोलते, याच्यातनं फोटो काढून आहे ना स्टुडिओमध्ये धुवायला द्यायचे, म्हणजे हे काय बनवायला द्यायचे.
असं हाय का असा विचारते मी.
असं नाही, असा आयडिया नाही एवढी.
मालवणी बोल.
शिकवलीस तर बोलेल ना.
शिकायला तर बोलतल असं का?
मी काय म्हणते, यू एस बी थ्रू नको, गुगल ड्राईव्ह आपण हे करू.
वायपर लावला त्याचा व्हिडिओ बघितला? वायपर
नाही, पासवर्ड दाखवतोयस काय तू? पासवर्ड दाखवतोयस काय?
काय काय पासवर्ड हे बघ, वायपर बघ,
कधी लावलास?
आजच लावला.
घरी आलेला तेव्हा? घरी काय विस्कटून टाकलेलंस काय सगळं?
हम्म. हे बघ, ह्याच्यात लॉक केलाय आजचा.
आवाज कर.
स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. ह्याच्यात कशाला दाखवतोय मी?
तुला सांगतो ना. ए यार, मला
किती दिवस झाले त्या लाडूवाला लाडू ठेवलाय?
नाही पण चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगला आहे पण.
चांगला आहे ते झालंच, पण किती दिवस झाले ठेवलाय तो तुझ्यासाठी आईनी?
बघ तरी ला- राखून राखून आता मा म्हणा आता हातात आणून देऊच लागला.
ठेवलेली गोष्ट लवकर खात जा ग.
कोण कोणास सांगतंय बघा.
किती दिवसानंतर लॅपटॉपला चालू केलेला. लॅपटॉप परत मित्रांनो बंद झाला, कारण बंद नाही काय चालत नाही याच्यात, की कीच चालत नाहीत. काल चालू होते, मी हँग केला याला मुद्दाम म्हणून वाटतं, कारण यूट्यूबला दाखव बघितलं मी. आता याचे बटनच चालत नाहीत. कालपर्यंत चालू होते याचे बटणं.
आता म्हणता पैसेच लागले.
हो.
संकट आहे एक एक खरंच.
काळोख दिसतोय तुझ्यावरती. माझं नको.
फायनली लॅपटॉप चालू केलाय आपला. लॅपटॉप चालू झाला. कसं काय चालू आला?
काकींचा कीबोर्ड आणलेला.
लग्नाचे फोटो बघते,
बघते ना, वॉलपेपर ठेवलाय मी तो.
वॉलपेपर ठेवलाय, मला वाटलं बघते. दहा वाजायला आलेत, जेवायला बसतोय.
पण कसा? गोदरेज सेल्फी शॅम्पू है कलर शॅम्पू.